नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राहाल पट्टी तांडा संदर्भात आपण आज उपोषणाबद्दल काय मागणी आहे आपल्या?
राहाळपट्टी ग्रामपंचायत त्या येथून केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी संदर्भात उपोषणाला बसलेलो आहोत.
आपण आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बसले. विभागीय आयुक्तांना याच्या अगोदर आपण पाठपुरावा केला का या संदर्भात?
जवळपास 2023पासून माझा पाठपुरावा चालू आहे. या प्रकरणात कोणत्याही प्रकारची चौकशी BDO madam करत नाही. BDOच्या अंडरमध्ये चौकशी समिती गठीत करण्यात आलेली आहे. ही समिती आजपर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी केलेली नसताना त्या कारणाने मी इथं आज रोजी बसलेलो आहोत.
याच्यानंतर आपला मागण्या मान्य नाही झाल्या, याच्यानंतर आपल्या आंदोलनाचं काय पवित्रा राहणार?
ग्रामपंचायत राहाळपट्टीमध्ये सर्रास ज्या ठिकाणी नोटरी आधारे अंगणवाडीचे बांधकाम चालू आहे, मालकी हक्कामध्ये अंगणवाडी आधारे नोंदणी खरेदी खत न करता बांधकाम चालू आहे, ते बांधकाम त्वरित थांबवून त्याची चौकशी पूर्ण होईपर्यंत आणि माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती BDO madam यांची विभागीय चौकशी जोपर्यंत नेमल्या जात नाही तोपर्यंत उपोषणाला स्थगिती नाही.
आज आपल्यासोबत उपोषणाला कोण कोण बसलेले?
माझ्यासोबत सर्व ग्रामस्थ आहे, गावकरी.
नाव पूर्ण?
पूनमचंद रुप्पा चव्हाण, माजी सरपंच राहाळपट्टी तांडा.